नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक एक दोन हजार चोवीस मुक्त आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्था धुळे यांच्या वतीने हरिओम उद्देशीय संस्था धुळे संस्थेचे अध्यक्ष श्री गणेशभाऊ चौधरी यांच्या वृद्धाश्रमाला नवीन वर्षानिमित्ताने भेट देऊन फळ वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मुक्त आदिवासी महिला उद्देशीय बहुउद्देशीय संस्था धुळे अध्यक्ष सौ मोनिकाताई शिंपी, गौरी खैरनार, हर्षाली शिंपी व आश्रमातील आजी आजोबा असे पंधरा ते वीस जण उपस्थित होते.
नमस्कार, मुक्ता आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्था धुळे. आज एक जानेवारी, नवीन वर्षाचा संकल्पना काय करणार म्हणून मनात विचार होता, पण अचानक ठरवलं की आज जे गणेश भाऊ चौधरी आहेत यांच्या आश्रमाला मला भेट द्यायची होती. किती दिवसापासून मी येणार होती येणार होती, पण आज म्हणतात ना की आज एकविरा देवीचं दर्शन, आणि आज आज एकविरा देवीचं दर्शन तर घेतलंच आहे, पण आज माझ्या आई आणि वडील हे आज वृद्धाश्रमामध्ये आहेत. आज त्यांची सगळी व्यथा ऐकून मन भारावून गेलं. मी तर देवाला अशीच प्रार्थना करेल आई एकविराला की आई, ज्या मुलांनी असं आईवडिलांना इथपर्यंत ह्या अनाथ आश्रममध्ये आणलेलं आहे, असं उद्याच्या पिढीने असं करू नये अशी मी माता राणीला चरणा माता राणीच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज हे आई वडील जे गणेश भाऊंच्या रूपात आज या गणेश भाऊ चौधरी यांनी इथे गेल्या अनेक वर्षापासून निस्वार्थपणे त्यांची सेवा करतायत. ज्यांनी जन्म दिला ते तर आज इथे नाहीयेत, पण ज्यांनी जन्म दिला नाही ते सुद्धा आज इथे गणेश भाऊ हे विठ्ठलाच्या आणि नामदेव महाराजांच्या रूपाने आज त्यांची सेवा करतायत. त्यांचं हे सेवा बघून आज मन भारावून गेलं. मुक्ता आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मी त्यांचे ऋणबंधन आहे आणि खूप खूप त्यांचं धन्यवाद करते आणि नवीन वर्षाच्या मी त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.